निस्वार्थ सेवा करणारे या जगात हातावर मोजता येतील इतकेच नागरिक आहेत आणि त्यामध्येच एक ठरतीये ती म्हणजे पनवेल येथे राहणारी रेखा पाटील ही महिला. रेखा पाटील या ब्युटिशियन असून त्या विविध संस्थांच्या माध्यमातून महिला व मुलींना मोफत प्रशिक्षण देण्याचं काम करतात. असाच एक मोफत सेमिनार 22 मार्च रोजी नेरळ येथे राबविण्यात आला होता. नवी मुंबईच्या असणाऱ्या श्री साई ट्रस्ट या ट्रस्टच्या माध्यमातून नेरळ येथे महिला व मुलींना स्वावलंबी बनविण्यासाठी पार्लर, शिलाई मशीन, नेल आर्ट, एम्ब्रॉयडरी, आरी वर्क याचं प्रशिक्षण अनेक महिने दिलं जात आहे. या प्रशिक्षणाची फी फक्त 250 रुपये आहे. संस्थेच्या मार्फत प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर प्रशस्तीपत्रकही देण्यात येतं. याच संस्थेशी संलग्न होऊन ब्युटिशियन रेखा पाटील यांनी 22 मार्च रोजी या संस्थेमध्ये मोफत सेमिनार भरविला होता. यामध्ये त्यांनी thermafacial, nail art, bridal makeup याचं प्रशिक्षण दिलं. या प्रशिक्षणाचा लाभ येथे असणाऱ्या अनेक महिलांनी व मुलींनीही घेतला. रेखा पाटील या नेहमीच विविध संस्थांच्या माध्यमातून त्यांचं कार्य करत असतात. सर्वत्र त्यांचं कौतुक होतानाही दिसून येतं. यातच श्री साई ट्रस्टच्या संचालिकांनी आपले बदलापूर बरोबर संवाद साधून संस्थेची माहिती दिली व मोफत सेमिनार घेतलेल्या रेखा पाटील यांचं आभारही मानले आहे.
श्री साई ट्रस्ट नवी मुंबई यांच्या माध्यमातून आपण बघतोय की अनेक महिलांना, मुलींना प्रशिक्षण दिलं जात आहे. आपण बघतोय पार्लरचं असू द्यात, आरी वर्क असू द्यात, शिलाई मशीन असू द्यात किंवा नेल आर्ट आता नवीनच सुरू करण्यात येणार आहे. सो अनेक प्रशिक्षण मुलींना, महिलांना या ठिकाणी अल्प दरात, अतिशय अल्प दरात, 250 रुपयांपासून ही सुरुवात आहे. 250 रुपयांमध्ये दिलं जात आहे ट्रस्टच्या माध्यमातून. त्याच्या संचालिका आपल्यासोबत असणार आहेत, आपण त्यांच्याकडून अधिक माहिती घेणार आहोत. आतापर्यंत शेकडो मुलींना खरं तर घडवलेलं आहे त्यांनी आणि आज त्या स्वतःचं घर सांभाळत आहेत आणि आपण बघतो एक महिलाच इतर महिलांना, मुलींना प्रशिक्षण देण्याचं या ठिकाणी काम करते. काय सांगाल, आज एक सेमिनार मोफत तो पण आयोजित केलेला आहे आणि आपण बघितलं की अनेक मुली, महिला सहभागी झाल्या होत्या. काय अधिक माहिती देत आहे? कधीपासून याची सुरुवात झाली साधारण?
साधारणतः 10-11 वर्षापासून आमची श्री साई ट्रस्ट नवी मुंबईचे यांची मार्फत आम्ही ही कार्य करत आहोत. आणि येथे कसे टेलरिंग क्लासेस आणि ब्युटी पार्लर क्लासेस आणि आत्ता नवीन शुभारंभ केला आहे एम्ब्रॉयडरी आणि आरी वर्क क्लासेस.
अच्छा, ओके. एम्ब्रॉयडरी आणि आरी वर्क आता ब्लाऊज वरती किंवा साड्यांवरती केलं जातं, बऱ्यापैकी ड्रेसवरती केलं जातं आणि महिलांना, मुलींना खूप असं वाटत असतं की शिकावं, परंतु फीज खूप जास्त असतात. आपण बाहेर बघतो हजारोंच्या घरात ह्या फीज असतात, परंतु इथे तसं नाहीये. आणखी काय सांगाल? आता आम्ही बघतोय की आज सुद्धा सेमिनार, आजच्या सेमिनारमध्ये काय काय या ठिकाणी मुलींना शिकवलं जातं?
आजचे सेमिनारमध्ये थर्मोफेशियल, नेल आर्ट आणि ब्रायडल मेकअप शिकवणार आहेत. आणि त्या रेखा पाटील ताई आहेत. त्यांनी मग पण मला संपर्क केला की तुमच्यासारखं मला पण काहीतरी करायचं आहे.
बरोबर.
मग त्यांच्यामार्फत आम्ही फ्री आज मुलींना ठेवलेला आहे क्लासेस आणि मग हा प्रशिक्षण पूर्णपणे फ्री आहे आजचा.
आजचं प्रशिक्षण फ्री आपण बघतोय. आणि आता आरी वर्क, एम्ब्रॉयडरी वर्क असू द्यात, ब्युटी पार्लर प्रशिक्षण असू द्यात, साधारण काय म्हणजे फीस काय असते?
त्यांची आम्ही 250 रुपये फी ठेवलेली आहे, जे साधारणतः सगळ्यांना परवडली पाहिजे.
अच्छा,
आणि आजूबाजूचे खेड्यापाड्यातले सर्वकडून ना मुली महिला येतात ते शिकायला आणि त्यांना ही म्हणजे काही जास्त शुल्क नाही आहे, खूप कमी शुल्क आहे म्हणून त्यांना परवडतं आणि येतात.
बरोबर आहे. अर्थात आपण बघतोय कर्जत असू द्यात, बदलापूर, वांगणी, शेलू असू द्यात, भिवपुरी असू द्यात, अशा अनेक परिसरातून या मुली महिला या ठिकाणी येतात. प्रत्येक महिन्याला फक्त 250 रुपये फी आहे. मोफत प्रशिक्षण या ठिकाणी दिलं जातं. आणि आपण बघतोय शिलाई मशीन असू द्यात, भरपूर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहेत. तुम्हाला प्रशिक्षण देण्यासाठी सुद्धा या ठिकाणी वेगळा स्टाफ असतो. आणि सर्टिफिकेटचं कशा पद्धतीने सर्टिफिकेट दिलं?
सर्टिफिकेट दिले जातात, सर्टिफिकेट पण दिले जातात आणि ज्यांची परिस्थिती नाही आहे तर त्यांच्याकडून शुल्क पण काही आकारली जात नाही, त्यांना फ्री आहे.
सर्टिफिकेट पण. अच्छा, अरे वा, अरे वा.
आणि 3 महिन्यानंतर आम्ही त्यांचे सर्टिफिकेट देतो, त्यांच्यामार्फत ते काहीतरी त्यांचं स्वतःचं काहीतरी उद्योग सुरू करू शकतात.
खूप छान. आपण बघतोय की आज सुद्धा अतिशय उत्तम असं प्रशिक्षण देण्यात आलेलं आहे. रेखा पाटील मॅडमचं नाव घेतलं आपण, त्यांच्या सुद्धा काय प्रतिक्रिया आहेत, कशा पद्धतीने आज आपण पाहिलं की त्यांनी प्रशिक्षण दिलंय, त्यांचं काय मत आहे यावरती आपण त्यांच्याशी सुद्धा संवाद साधूया. रेखाजी पाटील आता आपल्यासोबत उपस्थित असणार आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. खरं तर ते आज नेरळ येथे आलेले आहेत, थेट पनवेलहून आलेले आहेत. अनेक किलोमीटरचं खरं तर हे अंतर आहे आणि हे अंतर पार करून फक्त आणि फक्त ग्रामीण भागातील मुलींना अल्पदरात, अल्पदरात म्हणण्यापेक्षा आजचा हा सेमिनार मोफतच होता. मोफत आपण कशा पद्धतीने प्रशिक्षण देऊ शकतो असा हा आजचा त्यांचा प्रयत्न आणि या आधी अनेक असे प्रयत्न त्यांनी केलेले आहेत. मोफत त्यांनी सेमिनार घेतलेले आहेत. रेखाजी असतील, आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. आजचा हा सेमिनार पार पडला, अनेक महिला मुली होत्या, काय सांगाल, काय काय शिकवलं आज तुम्ही या ठिकाणी?
मी त्यांना आज नेल आर्ट शिकवलं, नंतर मी थर्मा फेशियल शिकवलं, टाईटनिंग फेशियल. आता मी ब्रायडल मेकअप दाखवणार, कारण की आता सीझन आहे.
सीझन.
त्या सीझन मुले त्यांना थोडेसे दोन पैसे कमवू शकतात ते, आणि मी फ्री शिकवते. आणि माझी अशी इच्छा आहे की मी अशा मुलींना फी भरता येत नाही, त्या मुलींना मी कमीत कमी फीमध्ये किंवा मी मोफत शिकवण्याचा प्रयत्न माझा चालू आहे. अशा मुलींना मी खूप मदत करेन आणि करणार आहे आणि करते.
या आधीही सेमिनार घेतलेले आहेत आपण कसं?
हो, बऱ्याच बऱ्याच सेंटरमध्ये जाऊन मी फ्री सेमिनार केलेले आहेत.
अच्छा, आपण बघतोय की अतिशय छान शुद्ध हेतू आहे खरं तर, की ग्रामीण भागातील किंवा इतर शहरातील ज्या मुली आहेत ज्यांना हजारोंची फी भरणं शक्य नाहीये, तर आपण कशा पद्धतीने त्यांना मोफत हे जे काही प्रशिक्षण आहे ते देऊ शकतो. सो हा प्रयत्न रेखाजींचा आहे. आणखी काय काय तुम्ही प्रशिक्षण देतात?
अजून माझी खूप इच्छा आहे की त्यांना ज्यांना खरंच सामान घेण्याची पण इच्छा नाही किंवा ऐपत नाही, त्यांना मी त्या सामानाची पण मदत करू शकतो आणि त्यांना बिना बिना पैशामध्ये फ्रीमध्ये मी त्यांना शिकवू शकते. ही माझी इच्छा आहे, पुढची इच्छा.
अर्थात.
देव करो ती इच्छा पूर्ण हो.
अर्थात आपण बघतोय की किती छान म्हणजे ज्ञान दिल्याने ज्ञान वाढतं असं म्हणतो ना, तर एक उत्तम उदाहरण आहे हे की पनवेलहून अनेक किलोमीटरचं अंतर कापून ते या ठिकाणी आलात. आणि आपण बघतोय की नेरळमधले जरी हे असलं तरी स्टेशन पासून काही अंतर आहे, लांब आहे, तिथे या ठिकाणी ते येऊन शिकवतात आणि मोफत सेमिनार ऑर्गनाईज खरं तर त्यांनी केलेला आहे. आणि आज अनेक महिला मुलींनी प्रशिक्षण या ठिकाणी घेतलेलं आहे. त्यांच्या सुद्धा आपण काही प्रतिक्रिया घेणार आहोत, काय म्हणणं आहे त्यांचं पाहूया. या ट्रस्टमध्ये ज्या महिला मुली प्रशिक्षण घेतात आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. कशा पद्धतीने नेमकं या ठिकाणी प्रशिक्षण दिलं जातं, काय सांगाल, कुठून येता तुम्ही आणि कसं प्रशिक्षण दिलं जातं?
नमस्कार, माझं नाव सौ स्वाती किरण फाळे. मी भिवपुरीवरून येते. गेले 2 महिने मी या ट्रस्टमध्ये जॉईन झाले. बेसिक ब्युटी पार्लरचा कोर्स करते. इकडे या आमच्या ट्रस्टचं नाव आहे श्री साई ट्रस्ट.
कसं प्रशिक्षण दिलं जातं आणि
प्रशिक्षण खूप छान पद्धतीने दिलं जातं. त्याचबरोबर मॅडमसुद्धा प्रत्येक गोष्ट सांभाळून घेतात, चांगल्या पद्धतीने समजावून सांगतात, जरी नाही जमलं तरी अडलं तर. आणि आमच्या काही अडचणी असतात त्यासुद्धा सांभाळून
घेतात.
योग्य सांभाळून घेतात. हां.
आणि फी किती आहे, काय परवडते तुम्हाला कसं?
फीज एकदम कमी आहे, 250 रुपये फक्त महिन्याची फी आहे. फक्त कागदपत्रामध्ये आधार कार्ड आणि फोटो मागितला जातो, बस त्याच्यावरतीच. आणि 3 महिन्याचा कोर्स आहे.
आता 2 महिने तुम्हाला झालेत, काय काय शिकायला मिळालं?
2 महिन्यामध्ये आमचं फेशियल क्लीनअप झालेलं आहे, हेअरस्टाईल झालेले आहेत आणि बेसिक थेअरी प्रॅक्टिकल बुक असतात, दोन्ही त्यांच्याकडे रेडी असतात, ते फक्त आपण नोट डाऊन करायचे असतात.
अच्छा.
जसं शिकवलं जातं तसं लगेच कॉपी डाऊन करून घ्यायचं. आणि त्यामध्ये बेसिक मेहंदी पण शिकवली गेली आम्हाला.
अरे वा.
जे अगदीच नाही येत त्या बेसिक मेहंदी पण शिकवल्या गेल्यात. प्लस म्हणजे काढून सुद्धा घेतल्यात पेन्सिलने आणि
म्हणजे प्रॉपर प्रॅक्टिकल नॉलेज या ठिकाणी दिलं जातं.
प्रॉपर. हां हां हो हो पेन्सिलने.
आणि काय वर्षभर सणसूद आणि विविध दिवस कसे साजरे करतात?
आत्ताच काही दिवसापूर्वी आमचं 8 तारखेला महिला दिन होता, तर त्या दिवशी आम्हाला साजरा करता नाही आला, पण 9 तारखेला आम्ही नारी सन्मान दिन साजरा केला. त्यावेळेस सुद्धा खूप चांगला प्रतिसाद होता महिलांचा सुद्धा. आणि आमच्या मॅडमने चांगल्या चांगल्या ज्या महिला पदावर आहेत त्यांना बोलवून त्यांचा सन्मान केला होता. त्याच्या आधी आमची एक फार्म हाऊसला ट्रिप सुद्धा गेली होती.
अरे वा.
हा, फक्त महिलांची ट्रिप गेली होती आमच्या मुलाबाळांसकट.
अच्छा.
हा हा हळदी कुंकवाचा सुद्धा कार्यक्रम झाला होता जानेवारी महिन्यामध्ये.
आपण बघतोय की प्रशिक्षण दिलं जातं, परंतु यासोबत जे काही सणसूद असतात वर्षभर ते सुद्धा या ठिकाणी साजरे केले जातात. तुम्हालाही या ठिकाणी काही प्रशिक्षण हवं असेल या ट्रस्टच्या माध्यमातून अगदी अल्प दरात, तर स्क्रीनवर संपर्क क्रमांक त्यांचा दिलेला आहे, त्या संपर्क क्रमांकावरती नक्की संपर्क करा. असेच वेगवेगळे विषय घेऊन आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहू. तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रिया देशमुखसह श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.
गोदरेज विहा, बदलापूर कर्जत हायवे लगत जवळपास 14 एकर मध्ये असणारी सर्वात मोठी open space luxurious society. Mumbai, Navi Mumbai याशिवाय एअरपोर्टही काही मिनिटांवरच. अनोखे fruit park, sky garden, garden, प्रशस्त क्लब हाऊस, सुसज्ज पार्किंग एरिया. एवढंच नाही तर शाळा, हॉस्पिटल, शॉपिंग मार्केटही अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK आणि 2 BHK flat zero wastage जागेसह वेगवेगळ्या फेजमध्ये उपलब्ध. तुम्हाला हवं तेव्हा पोझिशन देण्याचा प्रयत्न आता गोदरेज विहा करणार. चला तर मग गोदरेज विहासह आपल्या स्वप्नांच्या घरात.